नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर का तुम्ही व्यावसायिक असाल तर डिजिटल मार्केटिंग तुम्ही का केलं पाहिजे. जनरली सगळ्यांना माहिती की का केलं पाहिजे. जसं की आपण इंस्टाग्राम बघतो, फेसबुक बघतो आणि भरपूर लोकांना असं वाटतं की यार मला जास्त व्ह्यूज मिळाले पाहिजेत, मला जास्त फॉलोअर्स मिळाले पाहिजे, मला जास्त लाईक मिळाले पाहिजे आणि मग त्यासाठी आपण कॉन्टेंट बनवूयात, त्यासाठी आपण इंस्टाग्राम सेटअप करूयात, काही ना काही प्रयत्न करूयात डिजिटल गोष्टी करण्याचा. पण असं नाही आहे, फक्त एवढ्यासाठीच आपण हे करायला पाहिजे असं नाही आहे. तर आपण कोण आहोत, म्हणजे आपण व्यावसायिक आहोत का आपण गृहिणी आहोत का आपण प्रोफेशनल आहोत का आपण स्टुडंट आहोत, हे समजून घेऊन आपण का केलं पाहिजे डिजिटल मार्केटिंग, कारण त्याचे वेगवेगळे बेनिफिट्स आपल्याला आपल्या बिझनेसला किंवा आपण जी काय ॲक्टिव्हिटी करतो त्याला काय काय होत आहेत हे समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे आणि हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे बिझनेस ओनर्सबद्दल, म्हणजेच व्यावसायिकांबद्दल. तर जेव्हा केव्हा एखादा व्यावसायिक किंवा जर का तुम्ही व्यावसायिक असाल, जर तुम्ही डिजिटल मार्केटिंग करायचा किंवा या डिजिटल गोष्टी करण्याचा विचार करतायत तर हे का केलं पाहिजे आणि याचे बेनिफिट्स, नेमके बेनिफिट्स काय आहेत हे आपण आता समजून घेऊयात. चला तर मग सुरुवात करूयात या व्हिडिओला. बिझनेसबद्दल आज बोलणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये प्रोफेशनल्सबद्दल बोलूयात, त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये गृहिणींबद्दल बोलूयात किंवा जे लोक जॉब करतात त्यांच्याबद्दल बोलूयात आणि मग आपण स्टुडंट्स, विद्यार्थ्यांबद्दल पण बोलूयात. चला स्क्रीन शेअर करतोय. सो जेव्हा विषय येतो बिझनेस ओनरचा, सगळ्यात पहिला मुद्दा की हे का करायचं, तर सगळ्यात पहिले डिजिटल मार्केटिंग करायचं. कारण डिजिटल मार्केटिंग जर का आपण केलं तर आपलं दुकान, आपला धंदा, आपला व्यवसाय चोवीस तास चालू राहणार आहे. तर चोवीस तास आपण प्रॉडक्ट सेल करू शकतो, चोवीस तास आपण सर्व्हिसेस सेल करू शकतो, तीनशे पासष्ट दिवस आपलं काउंटर चालू राहिलं पाहिजे, कधीच बंद नाही पडलं पाहिजे. लक्षात ठेवा, जर का तुम्ही व्यवसाय करताय तीनशे पासष्ट दिवस आपलं सगळं काही चालू असलं पाहिजे, कधीच बंद नाही पडलं पाहिजे. आणि हे फक्त सहज शक्य आहे ते म्हणजे ऑनलाईनच्या मदतीने, जिथं कष्ट देखील कमी आहेत, एफर्ट्स देखील कमी आहेत आणि रिझल्ट अजून चांगले आपण आणू शकतो. तर जर का चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला ऑन राहायचं आहे तर डिजिटल मार्केटिंग केलंच पाहिजे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. आणि अल्टिमेटली जेव्हा आपण हे करू, कंटिन्युअस जर का सगळं काही चालू आहे, सगळ्या सिस्टम्स काम करतायत, ऑनलाईन आपण गेलेलो आहोत, तर अल्टिमेटली आपला सेल वाढणार आहे आणि सेल वाढला, विक्री वाढली तर अल्टिमेटली रिव्हेन्यू देखील जनरेट होणार आहे आणि ॲट the end profit देखील आपल्याला मिळणार आहे. तर ऑनलाईन गेलं तर सेल्स वाढेल, रेव्हेन्यू वाढेल आणि प्रॉफिट देखील इथं आपलं जनरेट होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा अजून एक मुद्दा म्हणजे टार्गेट रीच.
जेव्हा आपण एक दुकान एस्टॅब्लिश करतो तेव्हा होतं काय की त्या एरियात येणारी लोकं किंवा तिथून पास होणारी लोकं तीच फक्त आपल्या दुकानाकडे येण्याचे चान्सेस जास्त वाढतात आणि रँडमली कोणीही येऊ शकतो. पण जेव्हा ऑनलाईन marketing करतोय तर आपण टार्गेट बेस्ड marketing करू शकतो. एक्झाम्पल काय, जो माझा आयडियल कस्टमर आहे ना त्याला त्या त्यालाच मला ॲड दाखवायची किंवा त्याच्यापर्यंतच मला पोचायचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर का माझा ब्युटी पार्लरचा बिझनेस आहे, हीच ॲड जर का मी एखादा फ्लेक्स लावला तर ती ॲड सगळ्यांना दिसेल, म्हणजे महिलांना पण दिसेल आणि जेंट्सला पण दिसेल. पण जेंट्सला दिसून उपयोग काय? पण हेच जर का मी डिजिटली करतोय, मी ॲड लावतोय फेसबुकवर, तर स्पेसिफिकली महिलांना टार्गेट करता येईल, स्पेसिफिक एज ग्रुपच्या महिलांना देखील टार्गेट करता येईल, असंच पुरुषांच्या बाबतीत देखील करता येईल किंवा स्पेसिफिक काम करणाऱ्या लोकांना देखील टार्गेट करता येईल. तर जो माझा एक्झॅक्ट कस्टमर आहे, जे लोक माझे प्रॉडक्ट विकत घेऊ शकतील किंवा जे लोक माझे सर्व्हिसेस विकत घेऊ शकतील त्यांनाच मला ॲडव्हर्टिजमेंट करायची आहे, ॲड लावायची किंवा त्यांच्यापर्यंत मला पोचायचं आहे. तर हे ऑनलाईननी शक्य आहे, ऑफलाईननी हे शक्य नाही. तर टार्गेट रीच जर आपल्याला करायची तर डिजिटल मार्केटिंग आपण करूयात. नो जिओग्राफिकल लिमिटेशन्स, जसं मी मगाशी सांगितलं की तो एखाद्या मार्केटमध्ये तुमचं दुकान आहे तर मार्केटमधली लोकं येतील, पण त्या मार्केटच्या पलीकडे जाऊन देखील खूप मोठा बिझनेस आहे, खूप मोठा व्यापार आहे, भरपूर लोक आहेत. इंडियात जवळपास एकशे चाळीस कोटीपेक्षा जास्त लोक आहेत. या लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो आणि हे पोहोचण्याचं माध्यम ते म्हणजे इंटरनेट आणि ते म्हणजे डिजिटल मार्केटिंग. फिजिकल दुकान तुम्ही कितीही टाका, एवढ्या लेवलला आपण पोहोचू शकत नाही, पण डिजिटलनी आज हे सहज शक्य आहे, म्हणून डिजिटल मार्केटिंग आपण केलं पाहिजे. ट्रान्सपोर्ट अँड कुरिअर एज, आजच्या क-, घडीला ट्रान्सपोर्टेशन खूप सिम्पल झालं आहे, कारण ट्रान्सपोर्टेशनचे पण खूप ॲप्लिकेशन्स आहेत, खूप सर्व्हिसेस आहेत, खूप सिस्टम आहे. एखादा प्रॉडक्ट आपण सहजरित्या डिस्पॅच करू शकतो ऑल ओव्हर इंडिया, इंडियाच्या बाहेर पण, आणि हे इंटरनेटच्या मदतीमुळे अजून सोपं झालं आहे. तर हे एक बेनिफिट आपल्याला मिळतं, त्यामुळे आपण मॅक्झिमम लोकांना केटर करू शकतो, आपले सर्व्हिस आणि आपले प्रॉडक्ट देऊ शकतो. कॉम्पिटिशन बीट, होय, फिजिकल बिझनेसमध्ये एखाद्याला बीट करायचं आहे किंवा बीट करायचं म्हणजे एखाद्याला हरवायचं ना, तर ते खूप डिफिकल्ट आहे. फॉर एक्झाम्पल, एक, एक ब्रँड आहे ज्याची पाच दुकानं आहेत आणि माझं नवीन ब्रँड आहे, माझं आता छोटूसंच दुकान आहे, तर त्या मोठ्या ब्रँडला बीट करण्याकरता मला अजून पाच सहा दुकानं टाकावी लागतील आणि याला खूप वेळ लागेल, खूप वर्ष पण लागतील. पण डिजिटलमध्ये तसं नाही आहे. जर का प्रॉपर प्लॅनिंगनुसार इफेक्टिव्हली व्यव-, व्यव-, व्यवस्थित सिस्टमॅटिकली जर का आपण marketing करतोय तर कितीही मोठा ब्रँड असू दे त्याला बीट करता येतं, त्याला हरवता येतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे गेल्या काही वर्षात आपण पाहिलं आहे नवीन नवीन ॲप्लिकेशन, जसं की ओयो झालं, फ्लिपकार्ट झालं, अ, स्नॅपचॅट झालं, स्नॅपडील झालं, असे अनेक ॲप्स येतात आणि पटकन एकदम फेमस पण होत आहेत.
तर ऑनलाईन कोणालाही बीट करणं आज सहज शक्य झालेलं आहे. पुढचं कारण म्हणजे मार्केट डॉमिनेशन. मार्केट डॉमिनेशन म्हणजे ज्या काही डोमेनमध्ये तुम्ही काम करतात. डोमेन म्हणजे तुमची कामाची फील्ड. जसं की तुम्ही डॉक्टर आहात, मेडिकल आहे तुमचं, हेल्थकेअरमध्ये तुम्ही काम करताय किंवा गॅरेज आहे तुमचं किंवा ब्युटी पार्लर तुमचं आहे, हे तुमचं डोमेन झालं. ज्या काही डोमेनमध्ये तुम्ही काम करताय त्या डोमेनमध्ये, त्या फील्डमध्ये आपण बॉस असलं पाहिजे. आणि त्या फील्डमध्ये आपण बॉस तेव्हाच होऊ शकू जेव्हा आपण marketing चांगलं करूयात किंवा जेव्हा आपण बी स्पेसिफिक digitalmarketing चांगलं करूयात. एक्झाम्पल देतो नेटवर्क marketing. तर भरपूर लोक आहेत जे नेटवर्क marketing करतात, पण इंडियामध्ये, भारतामध्ये फार मोजकी नावं अशी आहेत जी या मार्केटमध्ये डॉमिनेट करतात. त्यातलं एक नाव जर सांगायचं झालं तर ते म्हणजे सोनू शर्मा. नाव तुम्ही ऐकलं असेल. सोनू शर्माला नेटवर्क मार्केटियर म्हणून ओळखलं जातं. आणि का ओळखलं जातं बरं? कारण सोनू शर्मा कॉन्टेंट क्रिएट करतात, कारण सोनू शर्मा digitalmarketing खूप चांगलं करतात आणि म्हणून ते नेटवर्क मार्केटच्या इंडस्ट्रीमध्ये डॉमिनेट करतात. तर तुम्हाला देखील तुमच्या इंडस्ट्रीमध्ये डॉमिनेट करायचं आहे, बाकीच्यांना मागे मागे टाकायचं आहे, आपल्याला पुढं जायचं आहे, तर डिजिटल मार्केटिंगशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. पुढचं म्हणजे ब्रँडिंग. आज लोकं दुकान बनवतात, एखादं होर्डिंग टाकलं आणि झालं ब्रँडिंग, असं नाही आहे. ब्रँडिंग म्हणजे लोकांपुढे आपली एक ओळख निर्माण करणे. ही ओळख कदाचित आपल्या लोगोच्या माध्यमातून होईल, कदाचित आपल्या नावाच्या माध्यमातून होईल, कदाचित आपले प्रॉडक्ट, आपली सर्व्हिस किंवा आपलं जे काही यू एस पी आहे, युनिक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, त्याच्या माध्यमातून होईल. जेव्हा लोकं या गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला ओळखतील तेव्हा आपला ब्रँड एस्टॅब्लिश होईल. पण हे करण्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं देखील तितकंच गरजेचं आहे आणि त्यासाठी digitalmarketing हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. तर ब्रँड बिल्ड करायचा आहे, एखादा मोठा चांगला ब्रँड बिल्ड करायचा आहे, अवेअरनेस लोकांमध्ये प्र-, पसरवायची, लोकांना नॉलेज त्याचं भेटलं पाहिजे, लोकांना आपल्याबद्दल माहिती गेली पाहिजे, तर डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून आपण हे अचीव्ह करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं C L V, customer, customer tribe किंवा सी एल व्ही आपण त्याला म्हणूयात. ट्राईब म्हणजे कम्युनिटी. नॉर्मली जुनी बिझनेस करण्याची पद्धत की बाबा दुकानात कस्टमर आला, प्रॉडक्ट घेतलं, गेला निघून, झालं, संपलं. पण आत्ताच्या घडीला ना ट्राईब किंवा कम्युनिटी किंवा आपण ग्रुप म्हणूयात, हे खूप पॉवरफुल माध्यम आहे आणि डिजिटलमुळे हे ग्रुप बनवणं खूप सोपं झालं आहे. एक्झाम्पल आपण घेऊयात, अ, जिमचं नाव ऐकलं असेल तुम्ही, गोल्ड जिम किंवा कल्ट फिट नावाची जिम. तर या जिम आत्ता काय करतात ना, ज्या लोकांना फिटनेस प्रकार खूप आवडतो, ज्यांना व्यायाम करायला खूप आवडतो, त्यांचे ग्रुप्स बनवत आहेत. आणि जेव्हा समविचाराची लोकं एकत्रित येतात तेव्हा तो ग्रुप अजून चांगला बनतो आणि जर का ग्रुप चांगला बनला तर त्यातलं आउटकम पण त्यातनं अजून चांगलं काढता येतं. मग लोकांना करमत नाही. एखादा दिवस जर मी जिमला गेलो नाही तर मला करमत नाही, कारण ती चार लोकं मला भेटत नाहीत.
ही कम्युनिटी बिल्डिंग करण्याचं काम किंवा हे ग्रुपिझम बनवण्याचं काम किंवा जे काही आपले कस्टमर्स आहेत त्या सगळ्यांना एकत्रित बांधण्याचं काम आपण डिजिटलच्या माध्यमातून करू शकतो. आणि ह्यानी काय होतं माहिती आहे, यांनी सी एल व्ही म्हणजे कस्टमरची लाईफ टाईम व्हॅल्यू ही खूप वाढते. कारण एकदा का त्यांना जवळ यायची सवय लागली, एकदा का त्यांची ट्राईब बिल्डिंग झाली किंवा जवळ यायची सवय लागली ना, मग ते तुम्हाला सोडून कुठेही जात नाही. किंवा याचं दुसरं एक एक्झाम्पल बघूयात, ॲपल. एकदा का तुम्ही ॲपलचा मोबाईल वापरायला सुरुवात केली किंवा ॲपलचं लॅपटॉप वापरायला सुरुवात केली ना, तुम्ही ॲपल सोडून परत कुठे जाणार नाही. तुम्ही मग ॲपलचा तो मोबाईल घेणार, लॅपटॉप घेणार, टॅबलेट घेणार, ॲपलचं घड्याळ पण घेणार, ॲपलचे ट्रॅकिंग बँड असतो तो पण घेणार, जे जे ॲपलचं येईल ना ते सगळं तुम्ही घेत बसणार. तर ही एक काय म्हणत आपण एक बेनिफिट आहे डिजिटल मार्केटिंगचा. आणि दहावा सगळ्यात most important is cost effective marketing. आज टी व्हीला ॲडव्हर्टाइजमेंट करायला जावा, पाच सेकंद दहा सेकंदाचे लाखो रुपये द्यावे लागतात. आज न्यूजपेपरमध्ये एका टायमाला एक चौकोनी जाहिरात द्यायला जरी गेलो अर्धा पान, तरी हजारांमध्ये त्याची किंमत मोजावी लागते. किंवा कुठं होर्डिंग लागायचं आहे तरी भरपूर पैसे मोजावे लागतात. पण आज जर का digitalmarketing करायचं आहे तर सामान्य माणूस देखील हे करू शकतो. ज्याचा एकदम छोटा बिझनेस आहे आणि खूप कमी बजेट आहे किंवा बजेट पण नाही तरी देखील तो हे करू शकतो. आज एवढं सोपं झालं आहे हे marketing करणं, आपल्या बिझनेसला प्रमोट करणं आणि ग्रो करणं, ते फक्त आणि फक्त इंटरनेटच्या माध्यमातून आणि डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून. आणि म्हणून एखाद्या बिझनेस ओनर्सनी का digitalmarketing करावं, तर नुसतं व्ह्यूजसाठी नव्हे, तर नुसतं फॉलोअर्ससाठी नव्हे, नुसतं सबस्क्रायबरसाठी नव्हे, तर हे तुमचे ऑब्जेक्टिव्ह, हे तुमचे गोल्स तुमच्यासमोर क्लिअर पाहिजे की ही सगळी कारणं आहेत जेणेकरून मला ही ॲक्टिव्हिटी शिकायची आहे, इम्प्लिमेंट करायची आहे आणि जेणेकरून मला हे सगळे बेनिफिट मिळतील आणि अल्टिमेटली माझा बिझनेस वाढेल, सेल वाढेल, रेव्हेन्यू वाढेल आणि प्रॉफिट देखील वाढेल. तो I hope सगळ्या व्यावसायिकांना थोडी एक क्लॅरिटी मिळाली असेल की काय काय याच्या माध्यमातून होऊ शकतं, काय काय आपण याच्या माध्यमातून अचीव करू शकतो. आणि नक्कीच हे शिकलो आपण तर हे रिझल्ट देखील आपण अचीव करू शकतो आणि चांगलं दमदार प्रॉफिट देखील आपण कमवू शकतो. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. हा व्हिडिओ आवडलाय लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मला सांगा काय अजून तुम्हाला बघायचं आहे, काय अजून तुम्हाला जाणून घ्यायचं आहे, त्याबद्दल मी व्हिडिओ नक्कीच बनवेन. चला तर मग थांबूयात आजच्या व्हिडिओमध्ये इथंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.